नांदेडमध्ये ठाकरे शिवसेनेने सरकारविरोधी आंदोलन करत अनोखी पद्धत अवलंबिली आहे. ITI चौकात पत्त्याचा डाव मांडून सरकारमधील वादग्रस्त मंत्र्यांच्या हकालपट्टीची मागणी करण्यात आली आहे. नांदेड शहरातील ITI चौकात ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत एक आगळावेगळा आंदोलनाचा मार्ग निवडला. पत्त्याचा डाव मांडून सध्याच्या सरकारमधील भ्रष्टाचार आणि वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. हे आंदोलन विशेषतः मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री संजय शिरसाट, मंत्री योगेश कदम आणि इतर काही मंत्र्यांच्या विरोधात होते. आंदोलनकर्त्यांनी आरोप केला आहे की हे मंत्री भ्रष्टाचारात गुंतलेले असून त्यांच्याकडून वादग्रस्त वक्तव्ये करून जनतेच्या भावना दुखावल्या जात आहे. यावेळी ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारला इशारा दिला की वादग्रस्त मंत्र्यांची तातडीने हकालपट्टी करण्यात आली नाही तर आगामी काळात आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
आज उद्धव साहब के ओर से पूरे महाराष्ट्र में जन आक्रोश मोर्चा आज करा है. वो धरती पर आज नांदेड़ जिले की ओर से शिवसेना के तरफ से आज जन आक्रोश मोर्चा रखे वाला है. जो भ्रष्ट मंत्री है, उनके अपोज में जो मंत्री है, जो योगेश कदम है गृह मंत्री, वो खुद के माँ के नाम पे डांस बार का लाइसेंस निकाल के वह औरता नचाता है. दूसरा मंत्री संजय सिरसाट अंडरवेल पे घर पे बैठ के गुत्तेदारों को और दो नंबर वाले धंधे को लोगों को घर पे बुला के बैग में भर के पैसे वो बेड पे रख के पैसे लेता है और सिगरेट पीते बोलता है, मेरा कुछ भी कोई भी कर नहीं सकता. ऐसे भ्रष्ट और दादागिरी करने वाले मंत्री, उनका राजीनामा लेने के वास्ते आज हम मांगनी किए और ये मांगनी मान्य नहीं करी तो और उग्र आंदोलन करने वाले हैं, ऐसा मैं जाहिर करता हूँ.
नांदेडमधील ठाकरे शिवसेनेचे हे प्रतिकात्मक आंदोलन सध्या चर्चेत आहे. पत्त्याचा डाव मांडून सरकारविरोधी संदेश देण्याची ही अनोखी पद्धत आगामी राजकीय वातावरणाला नवा रंग देऊ शकते.